तर मुलांनो, काल आपण कुठे होतो?
इथेच
तसं नाही रे, काल आपण कुठल्या पानावर होतो?
मेहंदीच्या पानावर होतो गुरुजी.
खबरे. अरे आपण काय अभ्यासात होतो? काय हाका मारताय कोणाला? सावकाश. आपण लिंगाचे प्रकार अभ्यास करत होतो. लिंगाचे एकूण 3 प्रकार आहेत: पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. हे लिंगाचे प्रकार त्यांच्या नावावरून व सर्वसाधारण सर्व नामावरून ओळखले जातात. उदाहरणार्थ बैल पुल्लिंग, गाय स्त्रीलिंग, आकाश नपुसकलिंग. कळलं? एवढं हळू का? का नाही जोरात बोलत? कळलं? बस. महादेव साहेब उभे राहता जरा. अरे गाढवा उठ. सिंहाचे लिंग कुठलं?
सिंह हा जंगलातला पुल्लिंग राज आहे.
काय हुशार विद्यार्थी आला आपल्या शाळेत. बसा बसा बसा, हो बसा. राणी उभी राहा. कोंबडी काय आहे?
कोंबडी पुल्लिंग गुरुजी.
बसा. पुल्लिंग बरोबर. कशावरून?
मी महाद्याचं बघून लिहिते ना, त्याने सिंह पुल्लिंग सांगितलं म्हणून मी सिंहाच्या ठिकाणी कोंबडी ठेवली. आलं की नाही बरोबर गुरुजी?
आलं. कोथिंबीर सगळं आलं, मिरच्या मिरच्या. बस खाली. काय बाय मुलगी आहे. कसं काय त्या ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या तोंडून वेद मधून घेतला. यांच्या डोक्यात काय भरलं? विटा. विठोबा उभा राहा. तू सांग कोंबडीचं लिंग.
कोंबडी ना गुरुजी? अहो कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली.
बसा.
काय सॉलिड गाणं आहे गुरुजी.
काय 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 बोलतोस काय तू हे?
अहो कोंबडी शब्द आला ना गुरुजी, म्हणून कोंबडीवर गाणं म्हटलं.
अरे इथे काय अंताक्षरी चालू आहे का? तुम्हाला सिनेमातली गाणी पाठवतात, अभ्यास करायला नको. बस खाली उभा राहा. तू सांग कोंबडीचं लिंग.
गुरुजी कोंबडी म्हणजे ना, कोंबडी म्हणजे अंड्याची माय. माय म्हणजे स्त्रीलिंगीच झाली ना गुरुजी.
ओ my God, काय उत्तर दिलं. बस तिकडे उभा राहा.
सांग, गाढव कुठलं लिंग?
गुरुजी गाढव.
ए, काय बोलतोय?
काही नाही गुरुजी, गाढवच ना.
हा,
गाढव इंद्र आहे, त्याला शाप मिळालाय गुरुजी. मी गाढवाचं लग्न पिक्चर पाहिलाय ना गुरुजी.
अरे तुला गाढवाबद्दल विचारलंय ना, त्याच्याबद्दल सांग.
हो. गाढव, गाढव चार पायाचा प्राणी आहे. तो कुंभाराच्या आणि धोब्याच्या घरी राहतो. त्याला कुंभाराचा कामधेनू असेही म्हणतात. असे काम करणाऱ्या प्राण्याला गाढव म्हणतात आणि काही जण विद्यार्थ्याला उद्देशूनही गाढव म्हणतात.
तेवढं कळतंय मला.
आता ते मला काय माहित.
घाबरे, आता उत्तर दे ना तर दाखवतो तुला.
गुरुजी इंगा दाखवतो.
घाबरे,
इंगा शब्द राहिला गुरुजी.
ये भेटिया गब्बास, मला सगळं माहिती आहे. उत्तर दे आता प्रिन्सिपलकडे तक्रार करीन.
गाढव पुल्लिंग आहे गुरुजी.
नशीब नशीब वाचलास.
बसू?
नाही, आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे. गुरुजीचं लिंग काय?
अरे
काय काय ते उत्तर दे.
गुरुजी ना, गुरुजी एवढे अवघड प्रश्न मला का विचारता?
उत्तर दे.
बर गुरुजी ना, आता सर पुल्लिंग, मॅडम स्त्रीलिंग आणि गुरुजी न.
बसा बस खाली. आयुष काय मुलं.
अरे पॉकेट. ओ गुरुजी, गुरुजी, गुरुजी,
आता काय काय आहे? अजून पोट नाही भरलं? काय आहे तुझं?
रागवलात गुरुजी? गुरुजी मला माफ करा. गुरुजी वर्गात एक खुर्ची खाली मला पॉकेट सापडलं.
माझं पाकिट आहे, तुला कुठे मिळालं?
वर्गात सापडलं गुरुजी.
बरं जा जा.
हो.
अरे इकडे इकडे.
आ
हे बघ, तू हुशार आहेस, प्रामाणिक आहेस, गुणी आहे, माझी का मस्करी करतोस तू?
गुरुजी माफ करा गुरुजी, इथून पुढे मी असं कधीच करणार नाही.
हे बघ बाळा, आई वडिलानंतर जगाचं खरं रूप मला गुरुजीच दाखवतात, त्यांची तू मस्करी करतोस.
नाही गुरुजी,
हे बघ, तू हुशार आहेस, तुझ्या लढीवारपणाचा मला राग येत नाही, पण वेळ वाया जातो रे. <clears throat> परवा मला इन्स्पेक्टर भेटले होते, इतका तोंड भरून तुझं कौतुक करत होते ना, मला खूप बरं वाटलं. आणि तुम्हाला काय वाटतं रे, आम्ही शाळेत फक्त पगार मिळतो म्हणून शिकवायला येतो?
नाही.
नाही रे, अरे तुमचं भविष्य घडावं म्हणून आम्ही मेहनत घेतो. उद्याच्या भारताचे तुम्ही भविष्य आहात. जरा जबाबदारीने वागा.
हो.
अरे आमचं काय, आम्ही आज आहे उद्या नाही. जा तू.
गुरुजी मला माफ करा गुरुजी, इथून पुढे मी असं कधीच करणार नाही गुरुजी.
अरे होय बाबा, जा, तुला माफ केलं, यशस्वी हो जा.
हो गुरुजी.
ए मन्मथा, तू गुरुजींची माफी मागितली ना, मी समजा ऐकलंय.
हा हा,
मला लई चांगलं वाटलं, तू खूप चांगलं केलंस, मला लई आवडलं. तू गुरुजींशी खरं बोललास ना, तू खूप चांगलं केलं, मला खूप छान वाटलं. <laughs>
तुला का छान वाटलं?
तुला कोणी काय बोललं तर मला अजिबात नाही आवडत.
पण तुला का आवडत नाही?
जा बाबा, तुला काहीच कळत नाही. आउच.
आऊच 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 काय करते ही पोरगी, मला काहीच कळत नाही. जाऊ दे.